नमस्कार, aartis recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत.
तर मंडळी, बऱ्याचदा आपल्याला रात्रीचा स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो किंवा काहीतरी हलकं फुलकं खायचं असतं, तेव्हा आपल्या डोक्यात येते ती म्हणजे khichdi, masale bhat किंवा Matar pulao. पण नेहमी नेहमी तेच का करायचं ना, म्हणून आज आपण अगदी वेगळी रेसिपी करतोय. चला तर मग संपूर्ण रेसिपी बघून घेऊया. तर इथे एक वाटी लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ एक बोलमध्ये काढून तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. जोपर्यंत पाणी ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत छान धुवून घ्यायचा. तांदूळ छान धुवून घेतला, यामध्ये भरपूर पाणी घातलं. पंचवीस ते तीस मिनिटं तांदूळ आपल्याला पाण्यात भिजवून घ्यायचा आहे. पुढची तयारी करेपर्यंत तांदूळ छान भिजला जातो. आता इथे एका बोलमध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून असा मध्यम फोडी करून घेतलेले आहे. सोबतच एक वाटी भिजवून घेतलेले छोले आहे, म्हणजेच काबुली चणे, हे चणे सुद्धा यामध्ये घालायचे. सारख्या वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आणि आता पावडर मसाले घालायचे आहे. पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धणेपूड, एक मोठा चमचा घरगुती साठवणुकीचा मसाला. इथे मी काळा मसाला घातलाय, तुम्ही कुठलाही मसाला घालू शकतात. अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट आणि मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, किती तिखट खातात त्यानुसार. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. दही आणि मसाल्यांसोबत छोले आणि बटाट्याला आपल्याला छान मॅरिनेट करायचंय. आता कांदा टोमॅटो वगैरे चिरेपर्यंत यांना मॅरिनेट व्हायला बाजूला ठेवूया. कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेतला. कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं. यामध्ये काही खडे मसाले घालायचे. अर्धा चमचा जिरे, एक दोन तमालपत्र, तीन वेलची, पाच सहा लवंग, पाच सहा काळी मिरी आणि एक इंच दालचिनी. अर्धा मिनिटं यांना तेलासोबत थोडेसे मंद आचेवर परतून घ्यायचे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरलेला आहे, कांदा यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करायचा. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे बघू शकतात कांदा छान लालसर झाला. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो यामध्ये घालायचा चिरून. अर्धा मिनिट याला कांद्यासोबत छान असा मंद आचेवरती परतून घ्यायचा. टोमॅटो एक अर्धा मिनिट छान परतला. आपण सुरुवातीला छोले आणि बटाटे मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवले होते, ते संपूर्ण साहित्य यामध्ये घालायचं. आता कुठलेच मसाले आपल्याला घालण्याची गरज नाही, कारण आपण दह्यासोबत संपूर्ण मसाले घातले होते. छोले वगैरे संपूर्ण साहित्य यामध्ये घातल्यानंतर छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. हा छोले pulav चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही कधी जर ट्राय केलेला नसेल हा छोले pulav तर माझ्या या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. नेहमीची khichdi masale bhat खाऊन कंटाळला असाल तर. छान एकजीव केलं. कुकरचं झाकण वरचेवर ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. तर कुकरचं झाकण बंद करायचं नाही, फक्त वरचेवर ठेवलं होतं आणि एक पाच मिनिटं मंद आचेवर छान वाफवून घेतलं. दही आणि संपूर्ण मसाले छान परतले गेले, छान तेल सुटलेलं आहे. सुरुवातीला आपण जे तांदूळ भिजवून ठेवले होते संपूर्ण तयारी करेपर्यंत त्यांना वीस पंचवीस मिनिटं होतात. चाळणीवर संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि हे भिजवलेले तांदूळ यामध्ये घालायचे आणि हलक्या हाताने एकजीव करायचे. तांदूळ भिजलेले असतात म्हणून हलक्या हाताने एकजीव करा, नाहीतर याची शीतं तुटू शकतात.
छान असं एकजीव केलं. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे दीड वाटी गरम पाणी घालते. एक वाटी तांदूळ, त्याला दीड वाटी गरम पाणी. एकाच एक आपण प्रमाण घेत नाहीये, अर्धी वाटी एक्स्ट्रा घेतोय कारण आपण इथे छोलेसुद्धा वापरले. दीड वाटी पाणी एक वाटी तांदूळाला बरोबर होतं. सोबत भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. एक चमचा साजूक तूप घालून सर्व साहित्य एकजीव करायचं. तूप घातल्याने एकतर भाताची चव छान लाग-, लागते, टेक्स्चर छान येतो आणि तुपाचा सुगंधही मस्त लागतो. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर दोन ते तीन शिट्ट्या करून लगेच गॅस बंद करायचा आणि कुकर त्याचा त्याचा गार होऊ द्यायचा आहे. इथे बघू शकता तीन शिट्ट्या करून घेतल्या, कुकर गार झाला. आता आपण उघडून बघूया. आहा, परफेक्ट मोकळा सुटसुटीत रसरशीत असा छोले pulav आपला बनून तयार आहे. खूप असा फडफडीत कोरडाही नाही आणि चिकट तर अजिबात नाही. छोलेसुद्धा परफेक्ट शिजलेले आहे. हा छोले pulav चवीला अप्रतिम लागतो. दही, सलाद, पापडसोबत तुम्ही सर्व करू शकतात. एकदा तरी हा छोले pulav नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमचे नातेवाईक आणि मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय करतात मला कमेंट करून नक्कीच सांगू शकतात. चला तर मग परत भेटते अशाच एक चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.